आज धाडनगरीमध्ये केंद्रीय राज्यमंत्री भारत सरकार प्रतापरावजी जाधव साहेब यांचा शेतकरी संवाद मेळावा संपन्न झाला. या संवाद मेळाव्यामध्ये वन विभागाशी निगडीत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या समस्या माननीय श्री प्रतापरावजी जाधव साहेबांनी आज ऐकून घेतल्या व त्या ताबडतोब निकाली लावण्यासाठी वन विभागाच्या अधिकारी वर्गास सूचना केल्या. यावेळी उपस्थित जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, उपजिल्हा प्रमुख निलेश पाटील गुजर, युवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल शिंदे, तालुका प्रमुख धनंजय बारोटे, युवसेना उपतालुका प्रमुख संदीप पालकर, धर्मवीर आध्यात्मिक आघाडीचे सागर महाराज भोंडे पाटील, तालुका उपप्रमुख मयुरी पडोळ, भाजपचे उपजिल्हाध्यक्ष डॉक्टर तेजरावजी नरवाडे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस देवीदास पाटील जाधव, भाजपचे तालुका प्रमुख सुनील देशमुख, राष्ट्रवादीचे उपजिल्हा प्रमुख मनोज दांडगे, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीरंग ऑनलाईन, माजी सरपंच दिगंबर नाना जाधव, धाडसे प्रथम नागरिक सावित्रीबाई बोर्डे, वन विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी रवी भास्कर, बुलढाणा.